शहीद प्रवीण जंजाळ यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. akola जिल्ह्यातील मोरगाव भाकरे येथील शहीद जवान प्रवीण प्रभाकर जंजाळ यांना काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील चिनीगाम भागात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीमध्ये वीरमरण आले आहे. तर त्यांच्यावर आज मोरगाव भाकरे येथे राजशिष्टाचारानुसार व बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देत अंत्यसंस्कार करण्यात आले. मोरगाव भाकरे सैनिकांचे गाव म्हणून गावाची ओळख असून येथे आजवर 90 युवक सैन्यामध्ये भरती झालेले आहेत. शहीद प्रवीण जंजाळ यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.